या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
माजी आमदार दिलीप माने यांचा मागील काही दिवसांपासून रखडलेला भाजपा पक्षप्रवेश हा गुरुवारी मुंबईत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यामुळं त्यांच्या पक्षप्रवेशाविषयी ज्या चर्चा सुरू होत्या त्याला पूर्णविराम मिळाला. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे माजी आमदार आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी मुंबई इथं भाजपात प्रवेश केला. दरम्यान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिलीप माने यांचं भाजपात स्वागत करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
दिलीपजी माने हे सोलापूर दक्षिण येथे माजी आमदार म्हणून कार्यरत होते. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळामध्ये ते दक्षिण सोलापूरमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलंय. सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केलंय. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून ते कार्यरत होते. सोलापूर जिल्हा खरेदी विक्री संघाचे चेअरमन म्हणून ते कार्यरत होते. सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून ते कार्यरत होते. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून देखील कार्यरत होते. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक मर्यादित सोलापूर, ज्याच्या राज्यामध्ये जवळपास तेवीस शाखा आहेत, त्यांचे चेअरमन होते. बोलो भारत माता की.
आज अनेक वर्ष मी वेगळ्या पक्षात काम करत होतो, पण भाजपची ध्येय धोरणं, भाजपचा विचारसरणी, भाजपचा विकासाचा गाडा हा सर्व बघितला. सर्व आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण भावेश भाजपमध्ये आपण प्रवेश करू. आदरणीय सचिनदादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायला आवडेल आणि चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करेल. पक्षाची प्रतिष्ठा, प्रत्यक्ष पक्षाशी निष्ठावंत राहील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा हेतू माझ्या डोळ्यासमोर आहे. आम्ही म्हणून सर्व आदरणीय प्रदेशाध्यक्षाच्या आदरणीय बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत आज मी भाजपमध्ये प्रवेश करतोय आणि मला प्रवेश दिला त्याबद्दल मी अध्यक्षांचा आणि सगळ्यांचा आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह अन्य लोकप्रतिनिधी आणि मान्यवर उपस्थित होते. याचवेळी माजी नगरसेवक जयकुमार माने आणि नागेश ताकमोगे, पृथ्वीराज माने यांचाही भाजपात प्रवेश झाला. आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलीप माने यांचा प्रवेश भाजपासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. मागील काही दिवसांपासून दिलीप माने आणि त्यांच्या भाजपा प्रवेशाची चर्चा होती, मात्र या चर्चेला पूर्ण विराम मिळाल्याचं राजकीय नेत्यांनी सांगितलं.